आज आमचं काय भाग्य आहे, म्हणजे आज आम्ही चक्क सरकारांना तयार होताना बघणार आहे. म्हणजे सखीचं स्वयंवर होतंय Lapandav या मालिकेत आणि सरकार म्हणजेच अभिनेत्री Rupali Bhosle रेडी होते. हाय रुपाली.
हाय हाय.
येस, पण मला आत्ताच कळलं की रुपाली स्वतःचा मेकअप स्वतः करते, म्हणजे ही स्किल मला शिकायची आहे, कारण का मी ह्याच्यात शून्य आहे, ढ आहे मी. सो आज मी थोडासा प्रयत्न करते रुपालीकडनं टिप्स घ्यायचे, ट्रिप्स म्हणते, टिप्स घ्यायचे. सो रुपा,
ट्रिपवर जायचंय आपण.
पण सरकार हाचा जो हा लुक आहे ना तो जरा जास्तच आहे म्हणजे, है ना. आणि कट्टू आई कुठे काय करते मध्ये तुझा लुक होता छान, पण तो सटल असायचा थोडा. पण आता हे तू एकदम A to Z स्वतः करतेस मेकअप?
हो, सगळा मेकअप मी करते आणि आता हात बसलाय त्याच्यामुळे मी कम्फर्टेबल आहे माझा माझा मेकअप करण्यासाठी. कारण मेकअप दादा सकाळी 8:30 वाजता सगळ्यांचा एकत्र कॉल टाईम असतो आणि त्यांना एकत्र सगळ्यांना रेडी करायचं असतं. तर जर एकच मेकअप दादा आला नाही समज जर रेडी करायला, तर कधी आपण पिवळे होतो, कधी लाल होतो, कधी काय होतो. सो त्यापेक्षा की बाबा थोडं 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 कसं करायचं, काय करायचं. आणि आता एवढ्या वर्षात हात बसलाय त्याच्यामुळे माहिती आहे की हा एकच टोन लागतो आणि that's it. म्हणजे सकाळी जो मेकअप करते मी दिवसभरात परत मी व्हॅनिटीमध्ये येऊन टचअप बिचअप करत नाही, सकाळीच जे काही असतं ते. त्याच्यानंतर दिवसभर आपला तो आहे तो मेकअप चालवायचा.
पण तुझं ना एक आपली एक प्रत्येकाचा एक वेगवेगळा हॅक असतो ना, कुठलंही म्हणजे ब्लश लावायचा वेगळी पद्धत असते कोणाची, जे आपण इंटरनेटवर बघतो. तुझं इझिएस्ट वे ऑफ मेकअप काय, किंवा कधीपासून तू करायला लागली स्वतः स्वतः?
हे बघ, नाटकातनं काम करत असताना ते त्यामुळे नाटकात काही असं काही आपल्याला proper of course makeup artist असतात, पण परत इतके कलाकार असतात, प्लस तेवढ्या वेळेत तुम्हाला रेडी व्हायचं असतं आणि नाटकाची एक गुडगुड पोटातली वेगळी असते, त्याच्यामुळे त्या स्पेसमध्ये राहणं असतं. सो तेव्हापासून ती सवय लागली आहे मला वाटतं की बाबा हां, आपला आपला कसा एक थोडा थोडका बेस असावा किंवा कसा असावा. आणि बेसिक आहे, म्हणजे मी बेस फार असा करत नाही, मला माझी स्किन दिसेल इतकाच बेस असतो माझा. म्हणजे पॅकअप नंतर 2 वेट टिश्यूने माझा पूर्ण मेकअप निघाला पाहिजे इतकंच मेकअप मला आवडतो. बाकी जर त्याच्यापेक्षा जास्त वेट टिश्यू लागलं की माझी चिडचिड होते, म्हणजे मला कळतं की माझा चेहरा हेवी झालाय. सो तो एक असतो. बाकी तू काय म्हणशील तू की हा हेवी लुक आहे, संजनाचा लुक थोडा हे होता, संजनासाठी पण सेम मेकअप होता, हा पण सेम आहे, फक्त डोळे एनहान्स करते मी. बाकी मी तू बघशील तर बाकी असं काही वेगळं मेकअपमध्ये की इकडे मी जामच काही लावलंय तिकडे नव्हतं असं नाहीये. तो मेकअप पण तसाच होता, हाही तसाच आहे, फक्त जे तुमचे हाय पॉइंट्स आहेत म्हणजे डोळे आहेत ते फक्त एनहान्स करते, बाकी काहीच त्याच्यात नाहीये तसं काही.
येस.
हां, फक्त एवढंच आहे, या लुकसाठी मी थोडा ग्लिटर ठेवलाय डोळ्यांच्या आय मेकअपसाठी.
संजनाच्या ह्याच्यासाठी जेव्हा इव्हेंट्स असायचे किंवा कोणाचं लग्न किंवा काय असायचं तेव्हा तसा असायचा. बाकी तिचा न्यूड आय शॅडो असायचा. इथे थोडे फक्त डोळे अजून जास्त एनहान्स करते, लाईक आपण कटिंग म्हणतो डोळ्यांचं किंवा काय, तर ते जास्त एनहान्स करते. बाकी सगळं सेम. आणि हॅक म्हणशील तर तू जर तुला दिसत असेल तर हे बेक केलंय मी.
हां हां
ॲज अ लाईक कॉन्टॉर केल्यानंतर पावडरने थोडंसं आपण म्हणतो बेक करणं म्हणतो, सो तो तसं केलेलं आहे. हे डोळ्यांच्या इथे पण तुला दिसत असेल म्हणजे थोडंसं, सो ते डोळे जरा लायनर लावल्यानंतर थोडे अजून विंग लायनर लावल्यानंतर ते असे दिसतील. सो त्या पद्धतीने, कारण सरकारचा कायम लुक तो असा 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 दिसत आहे, त्याच्यामुळे ते थोडे जरा एनहान्स करते. बाकी काही नाही. ह्याच्याने जरा शार्प जॉ लाईन दिसते ते बेक केल्यामुळे. खूप टिप दिले तिला मी.
पण खरंच मी मेकअपच्या बाबतीत आत्ता आत्ता कुठे एक्सप्लोअर करायला लागली आहे, पण इथे ना मला बऱ्याच गोष्टी दिसत आहेत ज्या मला असं वाटतं माझ्यापेक्षा तिप्पट जास्त आहेत. पण हे मला खूप आवडलं तुझं मेकअप व्हॅनिटी
व्हॅनिटी ना, ही छोटू व्हॅनिटी मी मुद्दाम घेतली कारण एक मोठी आहे व्हॅनिटी, पण त्याच्यामध्ये ना एक सगळं सामान मावतं ॲक्च्युली, ह्याच्यामध्ये तेवढं राहत नाही.
कॅरी करायला.
पण ही हँडी आहे, म्हणजे मला जर समजा काही आता इव्हेंट असेल किंवा काय असेल तर ही पटकन एक छोटूशी टाकली की सगळं सॉर्टेड होऊन जातं. एक पाऊच घेतला, त्याच्यामध्ये बेसिक काही गोष्टी घेतल्या तर सॉर्टेड होऊन जातं. त्याच्यामुळे ही छोटी व्हॅनिटी आहे, नाहीतर एक कशी मेकअप दादाकडे असते तशी पण व्हॅनिटी आहे. मला वाटतं आपला राजश्री बरोबरच इंटरव्ह्यू झाला होता गाण्यांच्या कार्यक्रमाचा, तेव्हा तिने कव्हर केलंय दर्शनाने, सो तिने बघितलंय ते. सो या, बाकी बेसिक आहे सगळं.
बरं, मला ना ह्याच्यामधलं सर्वात तुझा लक्झुरियस प्रोडक्ट कोणता आहे तुझी पूर्ण व्हॅनिटीमधला?
सो ॲक्च्युली मेकअप,
म्हणजे आपण मुलींना मेकअपच्या बाबतीत खूप असं असतं, जरा हँडल विथ केअर जरा पडे.
हो हो, नाही मेकअप म्हटलंच तर हे सगळंच लक्झरियस आहे, कारण हे सगळं चेहऱ्याला लागतं आणि रंगदेवता तथास्तू म्हणतो जेव्हा जेव्हा मी ते उचलून हे करतो आणि तेव्हा नंतर ते कॅरेक्टर उभं राहतं. सगळेच लक्झरियस आहे, असं एक असं म्हणणार नाही. पण ऑफकोर्स आता तुम्हाला जर अगदीच ब्रँड वाईज म्हणायचं असेल तर हे एक आहे बॉबी ब्राऊनचं, परत ही एक बॉबी ब्राऊनची हे आहे माझ्याकडे, दुसरं हे एक बॉबी ब्राऊनचं आहे, त्याच्यानंतर ही हुदा ब्युटीची आहे. सो त्याच्यानंतर ही एक माझ्याकडे ब्लश पॅलेट आहे. आता ही म्हणजे खूप, ही म्हणजे बघा केवढी अशी वापरली गेलेली आहे. म्हणजे आता
इतके महागडे प्रोडक्ट्स ना टाकून द्यायलाही असं जीवावर येतं ना, म्हणजे पूर्ण संपेपर्यंत वापरायचं.
नाही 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 नाही, मी नाही करत तसं. ही अशी हो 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 हो, अगदी अगदी. म्हणजे माझ्याकडे लिपस्टिक्स पण ना म्हणजे संपल्यानंतर मी ती कट करून ती भरून ठेवते. हो, कारण यार असं अगदीच आपण नाही असं वेस्ट नाही करू शकत. त्याच्यानंतर ही एक मला ना कोणीतरी सजेस्ट केली होती म्हणून मी एक स्टिक घेतली होती, हायलायटर स्टिक आहे.
त्याच्या आधी मला वाटतं खूपच अमेझिंग आहे न्यूड ही हायलायटिंग स्टिक आहे. सो ती अगदी सटल, म्हणजे आता मी फक्त सिरियलला लावत नाही कारण लाईट्स वगैरे असतात तर ते शाईन होतो खूप जास्त, पण इव्हेंटच्या वेळेला वगैरे जेव्हा ग्लास स्किन वगैरे असं ते तेव्हा ती लावते. बाकी हे पुन्हा बॅक टू बेसिक <laughs> ते लागतंच, ते असतंच आपल्या पॅलेटमध्ये, ते कॉन्टोर आहे. बाकी ही एक लूज पावडर आहे. नाही नाही पडणार नाही, अगदीच पडणार नाही, मी पाडणारच नाही ती. सो ती एक लूज पावडर आहे, छोटूसं एक डोळ्याच्या खाली आपण बेक करण्यासाठी, कॉर्नरपर्यंत जात नाही पफ वगैरे, तर सो हा कॉर्नरपर्यंत जातो, सो त्याच्यासाठी हा छोटूसा आहे. बाकी काही नाही. बाकी हा आपला हे सगळं ड्राय शॅम्पू किंवा हीट प्रोटेक्टर वगैरे आहे. हे लेटली मी यूज करायला लागले ॲम्ब्रोलिसचं, हे खूप अमेझिंग आहे. हे मिस्ट आहे, टोनर आहे आणि मेकअपच्या आधी तुम्ही यूज करू शकता. त्याच्यानंतर ह्याचीच एक मॉइश्चरायझर क्रीम येते, ती प्रायमर पण आहे, तो तुमचा फेस मास्क पण आहे, मेकअप रिमूव्हर पण आहे. सो ती एक मी आता लेटली ही यूज करायला लागले, which is amazing. म्हणजे स्किनसाठी तुम्हाला परत एक वेगळं प्रायमर लावायची गरज नाही, पण जर समजा ती नसेल काही हँडी तर मग मी प्रायमर पण वापरते. सो आणि त्याच्यानंतर हे लिक्विड ब्लश आहे, किती क्यूट आहे बॉटल बघ ना, किती क्यूट आहे. सो एक लिक्विड ब्लश ठेव, ब्लश आहे. <laughs> त्याच्यानंतर पुन्हा हुडा ब्युटीचं कन्सिलर आहे, हे सुद्धा तेच आहे. बॉबी ब्राऊनचं कन्सिलरसुद्धा आहे. सो माझ्या मूडवर असतं की आज मला काय कुठला काय करायचं. पण परत बॅक टू बेसिक क्रायलोन आहे. क्रायलोन ऑल टाईम फेवरेटवाला म्हणतात ना झोन आहे, कारण तो कसाही वापरू शकतो आपण. सगळ्यात इम्पॉर्टंट तू म्हणशील तर म्हणजे माझा हा पाऊच मेकअपचा, ही एक परत हुदा ब्युटीची एक इझी बेक म्हणून एक कॉम्पॅक्ट आहे. तो दिवसभर तुला जर अगदीच डॅप करायचं असेल तर तू नुसतं कॉम्पॅक्ट वापरलंस तरी हा जो आहे एक पाऊच, हा बघा, हे सगळे लिपस्टिक्स शेड्स <laughs> आहेत.
बापरे, खजाना आहे पूर्ण.
सो हे वेगवेगळ्या प्रकारचे लिपस्टिक्स आहेत.
पण तरीही आपली शॉपिंग संपत नसते ना लिपस्टिकची.
लिपस्टिकची नाही संपत, नाही नाही नाही, लिपस्टिकची खरंच नाही संपत.
आताही कार्टमध्ये काय ना काय असतं.
ही एक बॉबी ब्राऊनची परत अगेन एक लिपस्टिक आहे. पण मला लिपस्टिक्स खूप आवडतात. म्हणजे हे 1/3 असतील, <laughs> ते दुसऱ्या पाऊचमध्ये अजून आहेत आणि मी मिक्स करून लावते. त्याच्यामुळे तो मेकअप आर्टिस्ट ना असा असतो की अभी क्या कौन सा शेड लगाया असं वगैरे असतं त्याचं.
कोणसा लगाय?
But I love lipsticks, लिपस्टिकच्या shades मला. आणि आत्ता सध्या म्हटलंच तर न्यूड लिपस्टिक्स इन आहेत. सो मी सरकारच्या लुकसाठी ना खूप न्यूड असा शेड ठेवला आहे लिपस्टिकचा. संजनाचं बघितलं असेल तर तू खूप ब्राईट ठेवलेत मी तिच्या, मग ते ब्राऊन असू देत किंवा एक मरून असू देत किंवा असं असं मी ठेवलं होतं तिच्यासाठी. हिच्यासाठी कम्प्लीट सटल लिपस्टिक्स ठेवलेत. सो मग मी ते ना मिक्स करून लावते की कधी कधी होतं मला की यार थोडासा डाल देते उसमें, पण नाही, बट ते थोडंसं न्यूड ठेवलेलं आहे.
पण ना आपल्या कॉलेजेसमध्ये आपण एवढा आपल्याला वेळ नसायचा किंवा आपल्याला तेवढं एवढं माहीत नव्हतं मेकअपबद्दल. नॉर्मल एक न्यूड लिपस्टिक लावली की झालं. पण त्यावेळेला तुझ्याकडे सर्वात महागडी लिपस्टिक कोणती होती? किंवा अशी आपली इच्छा असते ना की यार ये मेरे को लेना है.
नाही नाही नाही, एकतर नाही, एकतर मी कॉलेज अनुभवलेलंच नाही आहे, त्याच्यामुळे मला माहीत नाही की काय काय ती लाईफ असेल. स्कूलमधनं पासआउट झाल्यानंतर मी डिरेक्टली कामाला लागले, त्याच्यामुळे असं काही त्या काळात माझ्याकडे असं काही नव्हतं की अरे ही गोष्ट मला घ्यायची आहे, because तेव्हा प्रायोरिटीज वेगळ्या होत्या, आजही प्रायोरिटीज वेगळ्या आहेत. बट आता ज्या गोष्टी मध्ये मी आहे, मग हे गरजेचं आहे, हे ह्या काय म्हणतात त्याला, ह्या काही एसेन्शियल गोष्टी आहेत ज्या मला रोज लागतात, त्याच्यामुळे आत्ता हे अफोर्ड करू शकते म्हणून आहेत.
हे गरजेचं
नाहीतर त्यावेळेला ते तुला आठवतं नाटकातनं ते व्हाईट कलरचं ते मिळायचं, ते काहीतरी म्हणायचं त्याला बाबा.
त्याला काय म्हणायचे,
सो ते शिवाजी मंदिर, हां हां, तसं pancake, correct, pancake, correct.
केक पावडर असं पॅनकेक असं काहीतरी बोलायचं. हां हां,
So Shivaji मंदिरच्या इथे एक छोटंसं ब्युटी शॉप आहे, म्हणजे शिवाजी मंदिरमधनं बाहेर आलीस वरतीच, वरच्या इथे जिथे सुयोगचं ऑफिस आहे तिथेच ते शॉप आहे. तिथनं अख्खी इंडस्ट्री त्यावेळेला सामान खरेदी करायची. सो आपणही तेच घेऊन जायचं. एक पॅनकेक असायचा आणि एक असंच काहीतरी, अशी क्रायलॉनची नाही बट ती एक काहीतरी व्हाईट कलरची एक स्टिक यायची, ती लावायची आणि that's it. So तेव्हा ही अक्कल नव्हती की हे लावल्याने असं होतं, ते लावल्याने एक आपलं आत्ता हे मॉइश्चरायझर वगैरे आपल्याला कळतात, पण त्यावेळेला जे घरात असेल ते मॉइश्चरायझर असायचं. सो तेव्हा नव्हतं काही, पण आत्ता हां, ऑफकोर्स आत्ता ही या सगळ्या गोष्टी गरजेचं आहेत म्हणून ह्या गोष्टी, आणि प्लस इव्हेंट्स असतात, सिरियलमध्ये आपण शूट करतो किंवा काय, त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी. त्यामुळे मला नाही वाटत की त्या वेळेला तू विचारलंस तर काही महागाची वगैरे नाही, तसं काही नाही. म्हणजे ते लिटरली बीटरूटचं ज्यूस काढून सगळ्या गोष्टी वगैरे, किंवा आईने घरात काहीतरी बनवलंय ती लिपस्टिक म्हणून लावणं, किंवा एकच लिपस्टिक ती म्हणजे पूर्ण संपेपर्यंत.
कायमची संपेपर्यंत.
आत्ता तरी आपल्याला कळतं की बाबा हे ड्राय झाल्यानंतर ह्यात हे ऑइल टाकायचं. त्यावेळेला तर कोकोनट ऑइल टाकून ते मिक्स करून हा झालं, लिप बाम झालं किंवा काय. I come from basic गोष्टींमधनं. आत्ता असं लोकांना वाटतं की यार ही असं वगैरे, नाही नाही, पण तो प्रवास आहे, तो स्ट्रगल आहे, तो एकंदरीतचा तिथून इथपर्यंत पोहोचण्याचा खूप मोठा <laughs> प्रवास आहे. सो आता हां, आता I want it, I have it आणि I am happy about it.
आणि असं पण नाही की वेस्ट करते आपण, आपल्याला एक जाण आहे की बाबा ह्या एवढे एवढे पैसे देऊन आपण ही विकत घेतली, ही वापरायची आहे पुरेपूर. सो
माझ्याकडे एक लॅनकॉमची एक ब्लश पॅलेट आहे आणि एक लिपस्टिक आहे. ती मी आता माझी ती ती मालिका संपून, बडी दूर से मालिका संपून 12-13 वर्ष झाली, ते अजूनही आहे. म्हणजे ऑफकोर्स त्याची एक्सपायरी आणि ह्याव ना त्याव सगळ्या गोष्टी असतात, पण ती ती अजूनही आहे. आणि मी ठेवली आहे ती की this was something Lancome नावाचा ब्रँड एक माझ्याकडे आहे आणि मी ती ठेवलेली आहे.
वापरलाय आपण.
सो ते पुरवून पुरवून वापरणं ही तर म्हणजे ऑफकोर्स आलेलंच आहे, ह्या प्रवासातच आलेलं आहे, त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी खूप पुरवून पुरवून वापरल्या जातात. म्हणजे मी पाऊचही फेकत नाही अगं, तो बिचारा असा हे होऊन जातो, पण मी तो वॉश करून परत वापरते. मला नाही नको नको वाटतं ते की नाही आता आहे म्हणून नाही.
उधळपट्टी करायची असं नाही. पण नाही, मलाही खरंच ही कला तुझ्याकडनं घ्यायची आहे स्वतःहून मेकअप करण्याची इतकी. पण नाही म्हणजे आपण आपल्या हिशोबाने कस्टमाइज करू शकतो आपल्याला जे हवं आहे ते. सो आणि सरकारचा लुक आम्हाला सगळ्यांना आवडतोय. आता तुला रेडी व्हायचं आहे ना, सो आपण रुपालीला आता फ्री करूया, रेडी होऊ देत तिला. आणि मस्त मला हे आवडलं आहे आणि तुम्ही सुद्धा ट्राय करा यातल्या गोष्टी.
ट्राय करा, ट्राय करा, नक्की ट्राय करा. आता मेकअप टिप्ससाठी किंवा मेकअपसाठीचा एक वेगळा आपण व्हिडिओ नक्की करूया, बट स्टे ट्यून, तुम्हाला थोड्या वेळातच कळेल की आजचा लुक काय आहे.
Yes, thank you Rupali.
Thank you, bye.